आज आलो आपण Chandur bajar या एरियामध्ये आणि जिकडे तिकडे पाहतो निरा कल्लाच कल्ला आहे. आणि चौकातून आलो मी एका, तिकडे एक रॅली चालू होती. आणि आज याचं महत्वाचं कारण काय, आतापर्यंत आपण इथं अं, चांदूर बाजारातल्या बऱ्याचशा न्यूज केल्या, पण आज आज जनता काय म्हणते, त्यांच्या मनात काय आहे, कोणता नगर नगराध्यक्ष निवडून आणतील ते आपण त्यांना विचारणार आहे. एरिया कोणताही असो, हा एरिया माहित नाही मला कोणता आहे तर, पण चांदूर बाजारमध्ये आहे मी. हरेक चौकात जाऊ, हरेक दुकानात जाऊ, रस्त्यावरच्या माणसांना विचारू. तर चला आपण विचारू. एक आपल्या इथं किराण्याचं दुकान आहे. काका, एक सर्वे म्हणून आलेलो आहो मी आपल्यापर्यंत. चांदूर बाजारमध्ये कोणत्या पक्षाची हवा अशी वाटते किंवा तुमच्या मनात कोणता नगराध्यक्ष आहे जो आले पाहिजे?
अं, माझ्या मनात अं, कांताबाई अहिर भाजपचे जे उमेदवार आहे आणि सामान्य तो कार्यकर्ता आहे, नेहमी चळवळीतून वर आलेला माणूस आहे आणि चोवीस तास उपलब्ध आहे. आणि अशाच माणसाला, सर्व सामान्य माणसाला, सामान्य जनतेने मतदान करावं ही माझी सर्वांना हे असं आव्हान आहे.
काकांनी सरळ सरळ शब्दात सांगितलं, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला वोट करतील. तर अं, आणखी र- रोड रस्त्याने येणारे त्या लोकांनाही विचारू. तुम्ही, तुमचं नाव काय?
माझा प्रभाकर आहे.
कुणाला वोट कराल तुम्ही नगराध्यक्षासाठी?
आता पाहू आता.
हा, म्हणजे एक पक्ष तरी कोणता?
कमळला दिन.
कमळले तुम्ही. म्हणजे मी ज्या चौकात आलो असं वाटतंय हा भारतीय जनता पार्टीचा चौक आहे का काय मी. अतुल भाऊ मानेकरा यांचा चेहरा मी आधी पाहिलेला आहे. अतुल भाऊ, तुमच्या शहरामध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असा जो निवडून यासाठी कोणता?
आमचं असंच म्हणणं आहे का कोणताही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा निवडून आला तो पारदर्शीपणे Chandur bajar नगरीचा विकास केला पाहिजे.
मी आज डायरेक्ट खुल्लम खुल्ला सांगून द्या, कारण हे दोनच दिवस राहिलेले आहेत. सरळ शब्दात सांगा की कोणत्या पक्षाला?
आम्ही माननीय आदरणीय आमदार बच्चूभाऊ कडू यांचं काम करतो प्रहार पक्षाचं, तर आमच्या मनातला समजा प्रहार पक्षाचाच नगराध्यक्ष निवडून यावा अशी आमची इच्छा आहे.
तुमचं दादा?
आपलं टिकू भाऊ आहे बीजेपी.
एकाच गाडीवर दोघ जण, एक प्रहार एक बीजेपी. वा वा, बढिया बढिया, चालू द्या. सोबतच आता बरं ठीक आहे, या चौकानंतर आणखी आपण पुढच्या एखाद्या चौकात जाऊ, तिथं विचारू, कारण इथं बरंचसं मत जे आहे भारतीय जनता पार्टीला भेटलेलं आहे. आणखी चांदूर बाजारातल्या एका एरियात आलो आपण, इकडे पाहतो आपण इथं जेवण चालू आहे. उठून पाहू नका, मी फक्त एक सर्वेसाठी आलेलो आहे तुमच्यापर्यंत. तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे?
तसं
पक्ष सांगा, पक्ष सरळ, नाव नका घेऊ.
एक मिनिट, मला काही एवढं माहित नाही त्यातलं.
तुम्ही वोट कोणाला करसाल?
म्हणजे वोट आता आम्ही
वर नगराध्यक्षासाठी बीजेपी आहे, काँग्रेस आहे, प्रहार आहे.
अ कम ते तर कमळ तर आहेच म्हणा.
तिकडून तिकडून त्यांनी म्हटलं कमळ म्हणून कमळ, तुम्ही कमळला वोट नाही करणार का?
नाही नाही कमळ हा नाही नाही तसं काहीच नाही आहे. आम्ही कमळलाच वोट करणार.
कमळलाच वोट. जवळपास चौक थोडासा बदला लागते, कारण की भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार जास्त ताकदवर दिसून राहिला. एक आणखी एक चांदूर बाजार मधला चौक. काका, तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे?
आता त्याचा काही अंदाज नाही ना.
नाही, अंदाज नाही. जसं आता पक्ष आहेत, जसे बीजेपी आहे, काँग्रेस आहे, प्रहार आहे, अजून बाकी
इलेक्शन आहे बा, इलेक्शन मध्ये आता आपण काय सांगायचे कोण येते कोण नाही.
नाही सांगा. अच्छा अच्छा हा, बरेचसे काही राजकारणी लोक राहतात, त्यांचं म्हणणं सरळ राहते. चौक थोडासा खाली आहे, हा दुसऱ्या चौकात चला. चालू आहे ना, कनेक्टेड आहे. चल. एक चांदूर बाजारातला महात्मा फुलेजींची मूर्ती दिसते. इथं आलेलो आपण आणि इथं जनता सुद्धा बसलेली आहे. डायरेक्ट पोल खोल आहे कार्यक्रम. तर नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे तुमच्या ज- इथं चांदूर बाजारमध्ये? कोण?
पुन्हा
बीजेपी. बीजेपी. आणखी काका, एक प्रश्न आहे, तुमच्या शहरातला नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे?
नांगलिया.
नागलिया म्हणजे प्रहार.
हा.
तुम्ही काका?
आपल्याला अनुभवच नाही.
तुम्ही?
नांगले आहे.
नांगलिया. जवळपास हा चौक कोणता आहे?
ज्योतिबा फुले चौक.
ज्योतिबा फुले चौक. आता दुसऱ्या चौकात आलो आपण. चांदूर बाजारातल्या महत्वाच्या म्हणजे या जयस्तंभ चौकामध्ये हा चौक आहे आणि हा एक रोड आहे. आणि याच्यात तर सांगायचं असं की इकडे थोडा शिरसगाव बंडचा एरिया जवळ असल्याच्यानं ग्रामीण एरिया खूप जास्त येते. ज्यालाही आपण विचारू होऊ शकते की तो ग्रामीण एरियातला निघू शकते. आता आपण इथल्या जनतेचं मत घेऊ. दादा, आरामानं गाडी चालवा. काही दुकानदार आहेत, त्या दुकानदारांना विचारू. आपण एका दुकानात आलो, हॉटेल आहे. काका, तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे?
नगराध्यक्ष मनीष नांगलिया. हो.
जवळपास आपल्या शहरातलेच लोक आहेत का? तुमचं?
मनीष नागलिया.
मनीष नांगलिया. दादा तुम्ही?
मनीष नागलिया.
मनीष नांगलिया. तुमचं मत दादा?
मनीष नांगलिया.
मनीष नांगलिया. बीजेपी वर्सेस प्रहार, कारण भारतीय जनता पार्टीचे जेवढे मत आहेत तेवढेच प्रहारचे सुद्धा इथं दिसून येत आहेत. दादा थांबा, तुमचं मत कोणाला जाईल? बीजेपी, काँग्रेस? तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोणाला निवडसाल तुम्ही?
हा? आता पाहू आता आपल्या हा
काँग्रेस बीजेपी, काँग्रेस बीजेपी प्रहार.
पराग.
प्रहार. तुमचा दादा?
मी तांदूळ सोनरीला असतो.
बरं बरं. आणखी इकडे मार्केट आहे, या मार्केटमध्ये विचारू आपण इकडे. काका नमस्कार, तुमच्या शहराचा चांदूर बाजार मधला नगराध्यक्ष कोण निवडून यायला पाहिजे?
प्रहार प्रहार.
नांगलिया. नांगलिया. तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे?
मनीष नागलिया.
मनीष नांगलिया. तुमचं मत काका?
हा?
तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण?
सोनरीचा आहे मी.
तुम्ही इकडे का? ये इकडे. तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण?
जे विकास करण त्याले पाहिजे.
कोण? काँग्रेस, बीजेपी, प्रहार?
काँग्रेस, काँग्रेस.
काँग्रेस. एक वोट काँग्रेस. आज सुटी आहे का काय? इकडे पण एक दुकान आहे. काका, फक्त सर्वे चालू आहे आणि पोलखोल चालू आहे, त्याच्यानं तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे?
नगराध्यक्षचा उमेदवार तसा प्रहारचा चांगला वाटतं मला.
प्रहारचा चांगला वाटते, पण जसं यायले कोण पाहिजे जसं तुम्हाला वाटतं असं?
या- तसं तर काय आहे, साधारण माणसाला काही काम पडत नाही नगर परिषद मध्ये. तसा कोणी आला तो साधारण माणसाला
तर तुमचं वोट तुमचं वोट समजा प्रहार,
एक
प्रहारला तुम्ही फेवर करता.
प्रहारचाही चांगला आहे, तसा पंजाचाही उमेदवार चांगला आहे आणि हा जे आहे कमळवाला ते चांगले, तिन्ही चांगले.
चांगला. चला ठीक आहे. म्हणजे काकांचं स्पष्ट मत आपल्याला समजलं काय म्हणायचं होतं काकांना. आलो दादा, तुमच्या शहराचा चांदूर बाजारचा नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे?
मनीष मनीषा नागली.
म्हणजे कोण आले प्रहार. तुम्ही काय सांगताल काका? प्रहार. दादा एवढं मोठं ओझं घेऊन येऊन राहिले. दादा दादा नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे तुमच्या शहरातला?
जो आपलं काम करन, जो जनतेच्या कामी पडन.
कोण कोण? काँग्रेस, बीजेपी, काँग्रेस, बीजेपी, प्रहार.
नाही, आम्ही सा- असं बोलू शकत सांगू शकत नाही, आमचं मत आहे ते.
दादा ओझं उचलून राहिले पण नेता बनायचा आहे दादा. एका एरियामध्ये आलो. काका, तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे?
यांना विचारा.
बोला बोला बोला.
आम्ही नाही म्हणत, या यांना विचारा. बरोबर. आपल्या गावात.
टाइमपास होऊन राहिला. चला दादा, तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे?
नगराध्यक्ष
हा, बीजेपी, काँग्रेस, प्रहार, बीजेपी.
बीजेपी, बीजेपी.
एका किराणा शॉप मध्ये आलेलो आपण. दादा, तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण?
प्रहार.
प्रहार. तुमचं मत दादा?
उबाठा, उबाठा.
उबाठा म्हणजे अ, सेना.
हा, सेना.
सेना, सेना. पहिला वोट दिसून राहिला मला, सेनेला चाललं.
दादा, तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे?
बच्चू भाऊ.
बच्चू भाऊ म्हणजे प्रहार.
परार बच्चू भाऊ परार चांगली आहे.
चांगली आहे. ओके ओके हा, कर चालू. मसाल्याचं दुकान आहे दादा, तुम्ही मसाले विकता विकता तुम्हाला माहित असेल का तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे?
जो विकास करण तो नगराध्यक्ष होईल आमच्या शहराचा.
हा, जसं कुणाला करतात?
कोणाला ते नाव तर नक्की माहित नाही, कोण की आता आहेच आहे तिघ चौघ जण आहे आमच्या ह्याच्यात.
सोबतच या एरियामध्ये आता बाजाराचा खूप मोठा एरिया आहे. कोण तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण?
टिकू आहे.
तुमचं मत?
टिकू अहिर, बीजेपी.
तुमचं नाव दादा?
सलीम खान.
तुमचं नाव दादा?
वसीम.
वसीम दादा. टिकू अहिर म्हणजे तुम्ही बीजेपीचे. तुमचं मत कोणाला जाईल?
आमचा मत जाईन काँग्रेस.
नगराध्यक्ष साहेब. काँग्रेस. तुमचं मत दादा?
आमचंही मत काँग्रेसला.
काँग्रेस. म्हणजे इथं तुम्ही भांडणं नका करू फक्त, कारण तुम्ही काँग्रेस आहे बीजेपी. चांदूर बाजारातला महत्वाचा काही एरिया असा आहे की तो शिरसगाव बंड मध्ये येते. त्याच्याने इथं ग्रामीण ग्रामीण नागरिक जे आहेत खूप जास्त प्रमाणात बाजारात मार्केटमध्ये फिरतात. पण तरी आपण जर सर्वेनुसार पाहिलं तर इथं आणि प्रहार आणि बीजेपी वर्सेस प्रहार असं पहिल्याच शब्दात सांगितलं तर मागच्या वेळेला आपल्याला की हिंदू मुस्लिमचं इथं राजकारण करू नका, कोणत्याच प्रकारचं इथं भाषणबाजी करू नका. पाहत राहा marathi चोवीस तास. मी भूषणराव.